नमस्कार, Ashwini Annpurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पुरणपोळी म्हटलं की सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. कुठलाही सणसूद आला की प्रत्येकाच्या घरोघरी ही आवर्जून बनवली जाते, परंतु बऱ्याच जणांना ही पुरणपोळी खूप अवघड वाटते. तर आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी ज्यांना पुरणपोळी जमत नाही. पुरणपोळी बनवण्याची अतिशय साधी, सिंपल, सोपी पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ही पुरणपोळी बनवली ना तर अगदी परफेक्ट होणार आहे. आणि पुरण बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे पुरण बनवायला सुद्धा अजिबात जास्त वेळही लागणार नाही आणि अजिबात पुरणपोळी बनवताना जास्त काही भांड्यांचा सुद्धा पसारा होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सोपी, सिंपल आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपण आता पुरणपोळीसाठीचं जे पुरण आहे ते अगोदर तयार करून घेऊया. तर इथे मी मेजरिंग कप घेतलेला आहे. तुम्ही घरातला कुठलाही ग्लास किंवा वाटी फिक्स करून ही जी डाळ आहे ती मोजून घेऊ शकता. तर मी दोन कपभर एवढी चणा डाळ घेतलेली आहे. या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, जेव्हाही आपण पुरणपोळीसाठीची जी चणा डाळ घेणार असू ना ती थोडीशी चांगल्या क्वालिटीची घ्यायची, त्यामुळे पुरणसुद्धा छान तयार होतं. आता ही चण्याची डाळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बरेच जण ही चणा डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवतात आणि त्यानंतर ही शिजण्यास ठेवतात, तर तसंही केलं तरीही काहीच हरकत नाही किंवा डायरेक्टही तुम्ही स्वच्छ धुवून ही चण्याची डाळ कुकरला शिजवून घेऊ शकता. आता ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कुकरमध्ये टाकून घेऊया. आता आपण दोन कप इथे चण्याची डाळ घेतलेली होती. आता त्यासाठी आपल्याला पाणी किती घ्यायचं आहे, तर आता आपल्याला जर कटाची आमटी बनवायची असेल तर त्यासाठी आपण अगदी दुप्पट पाणी घेणार आहोत. म्हणजे दोन कप चणा डाळीसाठी आपल्याला चार कप पाणी लागणार आहे. जर आपण कटाची आमटी बनवणार असू त्यासाठी ते पाणी वापरण्यासाठी आपल्याला चार कप पाणी लागणार आहे. परंतु इथे मी कटाची आमटी बनवणार नाही, फक्त पुरण शिजवण्यासाठी इथे मी तीन कप पाणी वापरणार आहेत. आता हे जे प्रमाण मी घेतलेलं आहे पाण्याचं हे अगदी अचूक आहे, कारण ह्या ज्या पाण्यामध्ये जी डाळ आपली शिजली जाती ती अगदी परफेक्ट शिजली जाती, खाली कुठेही पाणी शिल्लक राहत नाही. फक्त हे पुरण शिजवण्यासाठी इथे मी तीन वाटी तीन कप इथे पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची असेल तर थोडंसं पाणी तुम्ही इथे वाढवू शकता. अगदी हाताचं एक पेरं दिसतं ना तेवढं पाणी वर आलं पाहिजे असं अंदाज घेऊन सुद्धा तुम्ही ह्यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये रंग छान यावा याकरता मी पाव चमचाभर हळद घातलेली आहे आणि बऱ्याच जणांना ही जी पुरणपोळी आहे ना ती भाजते, तर त्यासाठी आपल्याला एक चमचाभर तेल किंवा तूप घालायचं आहे. त्यामुळे ही पुरणपोळी खाताना आपल्याला अजिबात भाजणार नाही किंवा गॅस ॲसिडिटीसुद्धा होणार नाही. आता सर्व जिन्नस छान एकजीव करून घेऊया. झाकण लावून आपल्याला याचे बरोबर सहा ते सात शिट्या करून घ्यायच्या आहे. सहा ते सात शिट्यांमध्ये आपली जी चण्याची डाळ आहे ही अगदी व्यवस्थित शिजली जाते. गॅसवर आता शिजण्यासाठी ठेवून देऊया आणि लगेचच पीठ मळण्यासाठी सुद्धा घेऊया. आता जेवढं आपण चण्याची डाळ घेतली होती त्यासाठी आपल्याला पीठ किती लागणार आहे, तर या ठिकाणी मी बरोबर तीन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी मैदा मिक्स करणार नाही आहे. आता बऱ्याच जणांना जर पुरणपोळी जमत नसेल नुसतीच गव्हाच्या पिठाची, तर त्यांनी काय करायचं, दोन कप इथे तुम्ही गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घेऊ शकता. जर अगदीच तुम्ही सुगरण असाल तर त्यांना गव्हाच्या पिठाची पुरणपोळी जमते. तर मी इथे पूर्णपणे गव्हाच्या पिठाचीच ही पुरणपोळी बनवणार आहे. तर आता हे जे पीठ घेतलेलं आहे ना ते आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, तेव्हाच आपली जी पुरणपोळी आहे ना ती अजिबात फाटत नाही. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे पुरणपोळी बनवत असताना. पीठ आपल्याला मैद्याच्या चाळणीने किंवा वस्त्रगाळ करूनच घ्यायचं आहे. आता यात मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि अगदी पाव चमचाभर हळद घेतलेली आहे. आता हळद आपल्याला डायरेक्ट न वापरता इथे मी ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून जी हळद आहे ना सगळ्या पिठाला अगदी व्यवस्थित लागेल. आपण डायरेक्टच पिठाच्या वरतून जर हळद वापरली तर बऱ्याच ठिकाणी ती तशीच राहते आणि पिठाच्यामध्ये थोडेसे डार्क पॅचेस येतात. त्यामुळे अशा पद्धतीने पाण्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे जी हळद आहे ना सर्व पिठाला छान अशी एकसारखी लागली जाते. आता हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचा मस्त असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचा हा पिठाचा गोळा माझा मळून झालेला आहे. आता इथे पीठ भिजवण्याची एक ट्रिक मी तुम्हाला सांगते, त्यामुळे सुद्धा आपली जी पुरणपोळी आहे ना ती अगदी मस्त अशी मऊ लुसलुशीत आणि अगदी ओटाने खाता येईल एवढी मऊसूत होणार आहे. आता हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे, त्यामुळे जी पुरणपोळी आहे ना अगदी छान अशी तयार होते. तर इथे सुती कापड घेतलेलं आहे, त्यामध्ये अगदी त्याची छान अशी पोटली बांधून घ्यायची आहे आणि एक तांब्याभर पाण्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ना पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. जेवढं हे पीठ छान भिजणार तेवढी आपली पुरणपोळी मऊ लुसलुशीत होणार आहे. तर ह्या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून पहा. अगदी पुरणपोळी अतिशय मऊ आणि लुसलुशीत तयार होते, ओटाने खाता येईल एवढी छान ही पुरणपोळी तयार होते. तर आता हे पीठ मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी असंच भिजत ठेवणार आहे. हे पीठ भिजल्याच्या नंतर आपण ह्याच्या पुरणपोळ्या तयार करणार आहोत. तोपर्यंत आपली जी डाळ आहे ती सुद्धा छान अशी शिजली गेलेली आहे. वाफ काढून देऊया. तर डाळ शिजली की नाही ते तुम्हाला दाखवते. अगदी मस्त अशी ही जी डाळ आहे ही शिजली गेलेली आहे. चेक करून बघायचं, अजिबात कुठेही लागली नाही आपली जी डाळ आहे. अगदी इथे सात शिट्यांमध्ये माझी डाळ व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. आता पुरण बनवताना एक खास ट्रिक आता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्यामुळे पुरण बनवणं अत्यंत सोपं होणार आहे. आता बरेच जण हे जे पुरण आहे ना काय करतात, डायरेक्टच आता यातलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं काढून टाकतात आणि त्यामध्ये गूळ मिक्स करतात. परंतु आज मी पुरण बनवण्याची अगदी सोपी ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
ज्यामुळे आपलं जे पुरण आहे अगदी एक ते दीड मिनिटामध्ये तुम्ही कितीही पुरण तयार करू शकता. आणि मी ज्या पद्धतीने जे पुरण तयार करत आहे ना, हे बनवण्यासाठी सुद्धा जास्त वेळही लागत नाही आणि पुरणसुद्धा अजिबात बिघडत नाही. तर ही जी पुरण बनवण्याची ट्रिक आहे ना, ही नक्की ट्राय करा. आता जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून घेतलेलं आहे, परंतु यामध्ये पाणी निघालेलं नाही. मी जे पाणी घेतलेलं होतं मोजून अगदी तेवढ्या पाण्यामध्ये आपली डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता यामध्ये मी गूळ डायरेक्ट वापरणार नाही, तर गूळ आपल्याला नंतर वापरायचा आहे. सर्वात अगोदर पुरण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे जी डाळ आहे ना ती आपल्याला वाटून घ्यायची आहे. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये माझी बरोबर अर्धा किलोची डाळ होती, मी मोजून घेतलेली होती दोन कप, म्हणजे अर्धा किलो डाळ माझी होती. तर त्यासाठी मला अगदी एक ते दीड मिनटं हे पुरण बनवण्यासाठी वेळ लागलेला आहे. अजिबात जास्त वेळ लागत नाही. जेव्हा आपण डाळ शिजवल्यानंतर त्यामध्ये गूळ मिक्स करतो ते पुरण शिजवायला थोडासा जास्त वेळ लागतो, परंतु ह्या पद्धतीने जर पुरण बनवलं ना अगदी एक ते दीड मिनिटामध्ये तुमचं पुरणही वाटून होतं आणि शिजण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये तुम्ही अर्धा ते एक किलो ह्या डाळीचं पुरण तयार करून घेऊ शकता. तर हे पहा, अगदी काही मिनिटातच म्हणजे मला जी आपण जी डाळ घेतलेली होती, मी जेवढी डाळ घेतलेली होती तेवढी हे स्मॅश करण्यासाठी बरोबर एक ते दीडच मिनटं एवढा वेळ लागलेला आहे आणि अगदी पटापट होते. आणि ह्या पद्धतीने जर पुरण बनवलं ना अजिबात बिघडतसुद्धा नाही. आणि ह्या ज्या पद्धतीने तुम्ही जर पुरण बनवलं ना शंभर टक्के खात्री आहे अजिबात जराही कुठे पुरण बिघडत नाही. आता पुरण तर आपलं दळून झालेलं आहे, यामध्ये वेळ आली आहे गूळ टाकण्याची. तर इथे तुम्ही पूर्णपणे गूळ वापरू शकता किंवा साखर वापरू शकता, परंतु मी ह्या ज्या पुरणपोळ्या आहे या गुळाच्या बनवणार आहे, तर यामध्ये मी पूर्णपणे गूळ वापरणार आहे. आता अर्धा किलो डाळीसाठी मी इथे गूळ किती घेतला आहे, तर अगोदर तुम्हाला अगदी साध्या सिंपल सोप्या पद्धतीने इथे मी सांगते. तर अर्धा किलो जर डाळ घेतली ना तर त्यासाठी चारशे ग्राम एवढा गूळ घ्यायचा आहे. आता कपाने सांगते, कपाने ज्या कपाने दोन वाटी आपण चण्याची डाळ घेतली होती त्यासाठी आपल्याला दीड कप एवढा गूळ घ्यायचा आहे. आणि गूळ शक्यतो अशा पद्धतीचा पिवळा आणि मऊ गूळ घ्यायचा आहे. बाजारामध्ये पुरणपोळीसाठीचा वेगळा गूळ येतो तो वापरला तरीही चालेल. शक्यतो जो डार्क रंगाचा गूळ असतो ना तो या ठिकाणी घ्यायचा नाही. हा जो गूळ घेतलेला आहे ना हा थोडासा चिक्कीसारखा असतो, परंतु हा जो गूळ आहे ना हा फक्त पुरणपोळीसाठीच असतो. तर या ठिकाणी मी दीड कप एवढा गूळ घेतलेला आहे, अगदी बारीक कापून घेतलेला आहे. आता जर तुम्हाला पुरणपोळी थोडीशी जास्त गोड आवडत असेल ना अगदी तुम्ही समप्रमाणात घेऊ शकता, म्हणजे पाचशे ग्रॅम डाळीसाठी तुम्ही पाचशे ग्रॅम गूळ घेऊ शकता, म्हणजे अर्धा किलो चणा डाळीसाठी अर्धा किलो गूळ तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता किंवा दोन कपासाठी दोन कप गूळ इथे तुम्ही वापरू शकता. आता हा शिजवून घेऊया. तर आता हे पुरण शिजवण्यासाठी सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता हे पुरण शिजवण्यासाठी मला बरोबर पाच ते सात मिनटं एवढा वेळ लागलेला आहे. आता मध्यम गॅसवरती आपल्याला थोडंसं काळजीपूर्वक हे जे पुरण आहे हे शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी गूळ वितळल्यानंतर आपलं जे पुरण आहे हे बरंचसं पातळ दिसत आहे, परंतु अजिबात घाबरायची गरज नाही, कारण हे जसं जसं शिजत जाणार तसं तसं हे घट्ट होणार. तर पुरण अगदी स्मूथ असं तयार झालेलं आहे आणि बरंचसं पातळ झालेलं आहे. अजून काही मिनटं आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता पुरण शिजत आलं हे कसं ओळखायचं याची सुद्धा ट्रिक मी तुम्हाला सांगते. आता हे जे पुरण आहे हे बरंचसं पातळ झालेलं आहे. हे जसं जसं शिजत जाणार तसं तसं घट्टही होत जाणार. आणि पुरण शिजत आलं की जो कलता आहे हा पुरणामध्ये उभा करून बघायचा. जर तो व्यवस्थित उभा राहिला तर समजायचं आपलं जे पुरण आहे हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता इथे तुम्हाला दाखवते, हा जो कलता आहे यामध्ये मी ठेवून बघते, तो पडतोय म्हणजे पुरण शिजलेलं नाही. आणि काही मिनिटांनंतर पुन्हा एकदा व्यवस्थित शिजलं गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा मी कलथा ठेवला आणि तो अगदी स्ट्रेट उभा राहतोय, म्हणजे आपलं जे पुरण आहे हे तयार झालेलं आहे. आता हे अजूनही थंड झाल्याच्या नंतर घट्ट होणार आहे. आता ह्या स्टेजला मी आता ही गॅस बंद करणार आहे आणि पुरण उतरवून घेणार आहे. त्यापूर्वी यामध्ये मी एक चमचाभर जायफळ आणि वेलचीची पावडर टाकून व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे आणि सर्व मिक्स झाल्याच्या नंतर आपलं जे पुरण आहे गॅसवरून खाली उतरवून ठेवणार आहे आणि थोडंसं थंड होण्यासाठी साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपलं जे पीठ आहे ते सुद्धा छान व्यवस्थित भिजलं गेलेलं असेल. आता ह्या पुरणाची कन्सिस्टन्सी बघा, हे पहा अशा पद्धतीची तयार झालेली आहे आणि कलथाही व्यवस्थित उभा राहतोय, म्हणजे हे पुरण परफेक्ट आहे. आता हे पुरण आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत पीठही छान भिजलं असेल. तर हे पहा पीठ छान असं व्यवस्थित भिजलेलं आहे. आता एक्स्ट्राचं जे पाणी राहिलेलं आहे ते थोडंसं पिळून काढून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे आपण पाण्यात ठेवल्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्नही पडला असेल, हे पूर्ण पातळ झालं असेल तर असं काहीही होत नाही. पीठ अगदी व्यवस्थित मौसूद भिजलं जातं. एक्स्ट्राचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता ही पोटली सोडून घेऊया आणि त्यातलं जे पीठ आहे ते साईडला करून घेऊया. आता यामध्ये थोडंफार पाणी गेलं तर अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण आपल्याला पुरणपोळीसाठी असंच पीठ हवं आहे. तर आता हे पीठ आपलं छान व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. लगेचच आता ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पुन्हा एकदा अगदी मस्त असं मौसूद मळून घेऊया. आता मळत असताना आपल्याला यामध्ये अगदी थोडासा तेलाचा हात लावायचा आहे, म्हणजे जे पीठ चिकट झालेलं आहे ना ते छान असं सैलसर आणि अगदी मौसूद तयार होईल. तर मी थोडासा तेलाचा हात लावून घेणार आहे आणि पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल पीठ किती छान असं भिजलं गेलेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावून आता हे छान असं मौसूद करून घेणार आहे. आता हे जी पुरणपोळी आहे ही बनवत असताना आपल्याला अजिबात कुठेही जास्त तेलाचा वापर करायचा नाही. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून ही जी पुरणपोळी आहे ती मी बनवलेली आहे.
अगदी साधारणतः दोन ते तीनच चमचे ही पूर्ण जी पुरणपोळी आहे बनवताना मी वापरलेला असेल, यापेक्षा जास्त तेल किंवा तूप यामध्ये मी घातलेलं नाही. अगदी कमीत कमी तेल वापरून ही पुरणपोळी तयार झालेली आहे. हे पहा, पीठ आपलं अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. अगदी छान मस्त हे पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. लगेचच आता पुरणपोळी बनवायला घेणार आहोत. जर तुम्हाला हे पीठ अगदी जास्त सैल वाटत असेल तर अगदी थोड्याशा पिठामध्ये याला तुम्ही अजून मळून थोडंसं त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. तुम्ही कितीही पीठ घेतलं ना, त्यामध्ये तुम्ही कितीही पुरण भरलं तरीही अजिबात ही पुरणपोळी फाटत नाही किंवा फुटतही नाही. कारण पुरणपोळी बनवताना जेव्हाही आपण पीठ वस्त्रगाळ करून घेतो ना, त्यामुळेच आपली जी पुरणपोळी आहे ती अजिबात फाटत नाही. म्हणून पुरणपोळी बनवत असताना ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जेव्हा गव्हाची आपण जी पुरणपोळी बनवतो ना, त्यासाठी जे पीठ आहे ते आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे किंवा मैद्याच्या चाळणीने चाळायचे आहे. जर तुम्ही मैद्याची बनवणार असाल ना, तर ती पुरणपोळीसाठी जे पीठ आहे वस्त्रगाळ करणं काही आवश्यकता नाही. आता जे पीठ आहे ते छान असं मी हातावरती याची वाटी तयार करून घेणार आहे. वाटी तयार करताना खालची बाजू थोडीशी जाड ठेवायची आहे आणि वरची थोडीशी पातळ करायची आहे. ह्या वाटीमध्ये तुम्ही कितीही पुरण बसवलं ना तरीही अजिबात ही जी पुरणपोळी आहे फाटणार नाही. आता पुरणाचा मोठा उंडा घेतलेला आहे, तो आता अशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अंगठ्याने आपल्याला खालचे जे कणिक आहे ते वरती करायचं आहे आणि जे पुरण आहे ते मध्ये ढकलायचं आहे. म्हणजे छान अशी वाटीही तयार होईल आणि पुरणसुद्धा आतमध्ये व्यवस्थित असं भरलं जाईल. आणि वरती जर पिठाचा एक्स्ट्राचा भाग शिल्लक राहिला असेल ना, तो तुम्ही काढून टाकू शकता किंवा त्यामध्येच तुम्ही व्यवस्थित असा फोल्ड करून दाबून सुद्धा ह्याची मस्त अशी पुरणपोळी तयार करू शकता. वरती एक्स्ट्राचा थोडासा भाग शिल्लक राहिलेला आहे तो आता मी दाबून घेणार आहे आणि लगेचच पुरणपोळी लाटून घेणार आहे. आता पुरणपोळी लाटताना अगदी कमीत कमी पिठाचा वापर करायचा आहे, नाहीतर आपली जी पुरणपोळी आहे ना ही थोडीशी वातट होते. त्यासाठी ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची आहे की पुरणपोळी लाटत असताना जे गव्हाचं पीठ आपण वापरणार असू ते अगदी कमीत कमी वापरायचं आहे. तर हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे जे पुरण आहे हे सर्व बाजूंनी छान व्यवस्थित पसरलं जाईल. आणि लाटत असताना सुद्धा आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटायचे आहे, जास्त प्रेस करायचं नाही. जर आपण जोर देऊन जर लाटली तर आपली पुरणपोळी अगदी मध्ये फाटण्याचीही शक्यता असते आणि फुगतसुद्धा नाही. अगदी हलक्या हाताने मी मस्त अशी ही पुरणपोळी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला दिसत असेल पुरणही अगदी व्यवस्थित असं सर्व बाजूंनी पसरलेलं आहे आणि अगदी पातळ ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता ही भाजून घेऊया. तर तवा छान मस्त असा गरम झालेला आहे. पुरणपोळी भाजताना गॅस आपल्याला कमी किंवा मोठा ठेवायचा नाही, तर मध्यम गॅसवरती आपल्याला ही पुरणपोळी छान अशी खरपूस भाजायची आहे.
तर अगदी मस्त अशी खालच्या बाजूने आपली भाजली गेलेली आहे आणि वरती आता ही जशी जशी भाजत जाईल तशी तशी ही मस्त अशी फुलली जाईल. तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल, अगदी पलटी मारल्याच्या नंतर आपली जी पुरणपोळी आहे ही फुगायला सुरुवात झालेली आहे. पुरणपोळी बनवत असताना काही गोष्टींची जर काळजी घेतली ना तर आपली जी पुरणपोळी आहे ही अजिबात कधीच बिघडणार नाही. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा, नक्की तुमचीसुद्धा पुरणपोळी माझ्यासारखीच तयार होणार आहे, अगदी टम्म फुगणार आहे. म्हणजे आपण जेवढी डाळ घेतली होती त्याच्या आपल्याला थोडंसं म्हणजे पाऊण प्रमाणामध्ये गूळ वापरायचं आहे आणि जे पुरणपोळीसाठी जे पीठ आपण वापरणार असू ते वस्त्रगाळ करायचं आहे, तेव्हाच पुरणपोळी अजिबात बिघडणार नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी ही पुरणपोळी बनवली ना अगदी माझ्यासारखीच टम्म फुगणार आहे. तर हे पहा, तुम्हाला दिसतच असेल पुरणपोळी अगदी मस्त अशी फुलली गेलेली आहे. पुरणपोळीच्या वरतून अगदी एक ते दीड चमचाभर तेल मी यावरतून वापरलेलं आहे. तुम्ही तूपही वापरलं तरीही काहीच हरकत नाही. अगदी दोन्हीही बाजू छान खमंग मी भाजून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे दुसरीही पोळी आता तुम्हाला दाखवते. अगदी मस्त अशा खमंग पोळ्या तयार होतात. जे आपण प्रमाण घेतलेलं होतं ते साधारणतः सहा ते सात जणांना पुरतील इतक्या जणांच्या पोळ्या आपल्या एवढ्या प्रमाणामध्ये तयार होणार आहे. आता ही पुरणपोळी बनवण्यासाठी जे गहू मी वापरलेले होते, जे गव्हाचं पीठ या ठिकाणी वापरलेलं होतं ते लोकवन गहू घेतलेले होते. तुम्ही सिल्लोरही घे घेऊ शकता किंवा इतर कुठल्याही गव्हाचे तुम्ही ह्या पुरणपोळ्या बनवू शकता, परंतु लोकवन किंवा जे सिल्लोर आहे ह्या जातीचे जे गहू असतात ना हे पुरणपोळीसाठी अतिशय उत्तम असतात. त्यामुळे इथे मी सजेस्ट करणार आहे लोकवन किंवा सिल्लोर किंवा जय श्रीराम ह्या जातीचे जे गहू असेल ना तुम्ही हे पुरणपोळीसाठी घेऊ शकता. त्याच्या ज्या पुरणपोळ्या आहे ह्या मस्त अशा तयार होतात, अजिबात कुठेही फाटत नाही. किंवा तुम्हाला मैद्याच्या बनवायच्या असेल तर तुम्ही ह्या पूर्णपणे मैद्याच्यासुद्धा बनवू शकता. सेम कृती करून तुम्ही ह्या मैद्याच्या बनवू शकता. तर हे पहा, आपली दुसरीही पोळी अगदी मस्त अशी खमंग तयार झालेली आहे आणि तीसुद्धा अतिशय टम्म फुगलेली आहे. आता राहिलेल्या पोळ्यासुद्धा मी आता सेम पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर ही जी पोळी बनवण्याची पद्धत आहे ही तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. तर हे पहा, आतमध्ये पुरण अगदी छान असं व्यवस्थित पसरलेलं आहे. तर ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत त्या वापरून नक्की तुम्ही ही पुरणपोळी बनवा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.